दरम्यान या मराठी गुजराती वादावरून संजय राऊतांनी भाजपवर जोरदार निशाणा साधला. भाजपला मुंबईचं गुजरातीकरण करायचंय असा आरोप राऊत यांनी केला. तर पुन्हा मराठी लोकांना त्रास दिला तर कानाखाली जाळ काढेन असा इशारा मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी दिला आहे.
नाही, आम्ही या संदर्भाची तक्रार SNC पक्षाचे जे प्रमुख आहेत अमित शहा त्यांच्याकडे करू, कारण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे भैयाजी जोशी आणि ghatkopar ला जाऊन ghatkopar हे गुजरात्यांचं असं सांगितलं होतं. त्याच्यामुळे आता हे काय आहे, कसं आहे आणि त्यांना कशा प्रकारे इंगा दाखवायचा, पण आम्ही नक्कीच अमित शहा, नरेंद्र मोदी यांना कळवू, कारण शेवटी त्यांना संपूर्ण या मुंबईचं गुजरातीकरण करायचं आहे आणि त्याला भाजपबरोबरच्या सगळ्या पक्षांचं मूक समर्थन आहे.
आमचे काल मी जो काही व्हिडिओ बघितला, मला अजून पूर्ण माहिती मिळाली नाही, पण आमचे महाराष्ट्र सैनिक तिथे गेलेले आणि जे राजसाहेबांनी सांगितले ती भूमिका आमची कायम आहे. जिथे मराठी माणसावर अन्याय होईल तिथे कानाखाली आवाज बसेल.